नमस्कार. गुरु ज्यांच्या पाठीशी, गुरु ज्यांच्या पाठीशी लाभेल त्यांना ऐश्वर्य, यश, कीर्ती. कोणत्या अंकाबद्दल बोलते हे नक्कीच तुम्हाला समजलं असेल. आज आपण पाहणार आहोत ज्यांचा मुलांक तीन आहे अशांसाठी. आदिशक्ती गुरुकुलमध्ये मी वास्तुनिम्रो महागुरु ज्योतिषाचार्य चारूशिला कांबळे आपले स्वागत करत आहे. तीन हा मुलांक म्हणजे ज्यांची जन्मतारीख तीन, बारा, एकवीस आणि तीस असेल अशा व्यक्तींचा मुलांक तीन आहे. परंतु त्यांचे गुणधर्म आणि स्वभाव वेगवेगळे असतात. कोणत्याही महिन्याची तीन ही जन्मतारीख असेल तर त्यांचा स्वभाव वेगळा, एकवीस असेल त्यांचा स्वभाव वेगळा, बारा तारीख असेल त्यांचाही स्वभाव वेगळा आणि तीस तारीख असेल त्यांचाही स्वभाव वेगळा असतो. आणि ते सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करत आहे. कोणत्याही महिन्याची तीन ही जन्मतारीख ज्यांची असेल त्यांना आयुष्यात नेहमी यश, प्रतिष्ठा, ऐश्वर्य, मान सन्मान मिळतं. यांची नैतिक मूल्ये अत्यंत चांगली असतात. यांना प्रेम, आनंद, समाधान, शिक्षण या सर्व गोष्टी त्यांना मिळत असतात. यांचे संभाषण कौशल्य अत्यंत चांगले असते. या व्यक्ती नेहमी कायद्यांचं पालन करत असतात. यांची बुद्धिमत्ता खूप चांगली असते आणि या व्यक्तीसुद्धा गुरुच्या स्वभावाच्या असल्यामुळे धार्मिक स्वभाव आणि सहकार्य करण्याची वृत्ती त्यांच्यामध्ये असते. या व्यक्ती दयाळू आणि शांत स्वभावाच्या असतात. यांना एकीनं राहायला आवडतं. कोणत्याही महिन्याची बारा ही तारीख असेल तर यांना जीवनामध्ये तीन या अंकाचे सर्व गुणधर्म मिळतात. त्याचबरोबर यांना उच्च अधिकार सुद्धा मिळतात. यांना मान, सन्मान, अधिकार, महत्वाकांक्षा या सगळ्या गोष्टी त्यांना मिळतात. परंतु ह्या व्यक्तींना एकांतात राहायला आवडतं. या व्यक्ती त्यागी स्वभावाच्या असतात. कधी कधी या व्यक्ती कारस्थानाला बळी पडतात. त्यावेळी या व्यक्ती दुःखी होतात. मुळात यांचा स्वभाव संवेदनशील असतो. कुठेतरी एखाद्या गोष्टीचं दुःख करून घेणे, वाईट वाटणे असा ह्यांचा स्वभाव असतो आणि त्यामुळे यांना कुठल्याही गोष्टीचं लवकर वाईट वाटतं. कोणत्याही महिन्याची एकवीस तारीख असेल तर तीन या अंकाचे सगळे गुणधर्म मिळतात. त्याचबरोबर या व्यक्ती अत्यंत प्रेमळ स्वभावाच्या असतात. यांनाही प्रसिद्धी, मानसन्मान यांना मिळतं. यांचंही नशीब अत्यंत चांगलं असतं. संशयी वृत्ती मात्र यांच्याकडे असते. या व्यक्ती नशीबवान स्वभावाच्या, अधिकार गाजवणाऱ्या, दुसऱ्यांवर हुकूमत गाजवणाऱ्या आणि जास्त खर्च करणाऱ्या असतात. कोणत्याही महिन्याची तीस ही तारीख असेल तर या व्यक्ती आशावादी स्वभावाच्या, उदार अंतःकरणाच्या, प्रेमळ स्वभावाच्या असतात. यांनाही भरपूर चांगल्या प्रमाणामध्ये उच्च शिक्षण आणि पैसा, मान सन्मान यांना सुद्धा मिळतो. या व्यक्तींना धार्मिक स्थळी जायला ह्यांना आवडतं. या व्यक्ती बऱ्याच वेळा शिक्षक असतात किंवा शिक्षक तज्ज्ञ तरी असतात. या व्यक्ती व्यवस्थापन खूप चांगले करू शकतात किंवा व्यवस्थापक असतात. अडचणींवर मात करतात. व्यवहार ज्ञान यांच्याकडं चांगल्या प्रमाणात असतं, त्यामुळे योग्य त्या प्रमाणामध्ये व्यवहार ज्ञानाचा उपयोग करून व्यवसाय, नोकरी या व्यक्ती करत असतात. जर का यांना योग्य जोडीदार निवडायचा असेल किंवा योग्य मित्र यांना निवडायचा असेल तर यांनी ज्यांचा मुलांक एक, तीन, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ हे ज्यांचे मुलांक आहे त्यांच्याबरोबर ह्यांचं चांगलं जमतं. मुळात ह्या व्यक्ती जुळवून घेण्याच्या स्वभावाच्या असतात आणि त्यामुळं ह्या व्यक्ती प्रत्येकाबरोबर जुळवून घेतात. परंतु त्यातल्या त्यात जर विचार केला तर दोन अंकाबरोबर ह्यांचं फारसं जमत नाही. त्याचप्रमाणे चार या अंकाबरोबरही ह्यांचं जमत नाही. बाकीच्या अंकांबरोबर मात्र यांचे चांगले स्वभाव जुळतात. म्हणूनच एक, तीन, पाच, सहा, सात, आठ, नऊ या अंकांना मित्रांक असं म्हटलं जातं. एक हा मुलांक ज्यांचा आहे त्यांच्यासाठी शुभ दिवस म्हणजे मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार आहेत. त्यांच्यासाठी जो काही शुभ रंग आहे तो म्हणजे पिवळा, जांभळा आणि अंजिरी हा आहे. शुभरत्न पुष्कराज आणि अमेथिस्ट हे आहेत. काही प्रमाणात लसण्यासुद्धा चालतो. यांच्यासाठी महत्त्वाचे वर्ष म्हणजे तीन, बारा, एकवीस, तीस, एकोणचाळीस, अठ्ठेचाळीस, सत्तावन्न आणि सहासष्ट या वयामध्ये भाग्यकारक घटना घडत असतात. परंतु या व्यक्तींमध्ये सुद्धा गुणदोष असतात. यांच्यामधील गुणांचा जर विचार केला तर ह्या व्यक्ती महत्त्वाकांक्षी स्वभावाच्या, मान सन्मान प्रतिष्ठा मिळवणाऱ्या, चांगलं व्यक्तिमत्व असणाऱ्या अशा ह्या व्यक्ती असतात. या व्यक्ती स्वतः तसं वागतात आणि इतरांनाही मान सन्मान देतात. यांच्याकडे व्यवहार ज्ञान खूप चांगल्या प्रकारे असतं. परंतु दोषांचा विचार केला, ज्यावेळी पत्रिकेमध्ये गुरु बिघडलेला असेल त्यावेळी पुढील दोष जाणवतात. ते म्हणजे दुष्टपणा, हुकमी स्वभाव, ढोंगीपणा, उधळेपणा आणि खोटेपणा हे दोष यांच्यामध्ये असतात. तर जर का मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच हा माझा व्हिडिओ सर्वांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळींना आणि नातेवाईकांना पाठवा. सध्या मी या ठिकाणी थांबते. धन्यवाद.